दाखवलं सगळ्यांना आता. हे बघा, पोलीस आलेत, पोलिसांनी हाकललं सगळ्यांना. आता वरती चढून देणार नाही ते काय कोण पडला बिडला काय. काय गाईज, आपल्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. हा पार्ट टू आहे आणि आम्ही आता चाललोय मरीन ड्राईव्हला. तर इथे बघा ओमकारदा भेटला. हे बघा ओमकार, ओमकारदा बघा ओमकारदा ना.
इकडे ओंकार.
आता चाललोय मरीन ड्राईव्हला. बघू किती टाइम होतो, काय होतो. तिकडे जेवू, खाऊ, पिऊ. पेत तर नाही आम्ही, पण खाऊ, फी डबा के खाऊ.
बडे मिया.
बडे मियाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. भावानी आपल्याला सोय केली. भावा बघू रे, बघा भावा, भावानी खर्च केला आपल्यावर.
दे ना बावा.
आम्ही तिघ जण आहेत. चाललोय आता, भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये.
घेतली होती.
गाईज, अजून दोन बंद वाढलेले आहेत आमच्यात, धावसंख्येत वाढ झालेले आहे. आता त्यांना घ्यायला आलोय परत कवाडला.
मागे एड जावे बंद आहे दोघं पण.
हा, खूप हे ते कॉमेडी आहेत. आपला रोहन म्हात्रे आणि एक कुंडाचा आहे आपला मित्र आहे, त्यांना घ्यायला आलोय.
हॅलो, यो इथं नाक्यावर तुमच्या परफेक्ट.
बघू आता कुठे आहेत ते. घरी आहेत वाटतं.
कुठं नाक्यावर आहे
बघू आता कुठे आहेत ते,
यो? कुठं नाक्यावर आहे तुमच्या? परफेक्ट नाक्या उभा आहे यो बघ. हे बघ.
कुठे आहेत काय माहित. बघतो त्यांना, घेतो आणि दाखवतो तुम्हाला.
कसं आहे मुंबईला आहे ना.
गाईज, दोघा भेटलेत आपला भाऊ. ह्यो भाऊ पुंडाचा आहे, ह्यो कवाडचा आहे. कवाड ना किंवा मोठा दुकान आहे. भाऊ, कुठला दुकान आहे?
आई एकविरा मिठाईवाला. हा, एक मिनिट.
आई एकविरा मिठाईवाला,
तुम्ही नक्की या, विजिट करा कवाड नाक्यावर. सगळ्यात मोठा दुकान भावाचा आहे आपले. आज तो ओनर आहे.
क्वालिटी प्लस क्वांटिटी सगळं या.
हा,
आपल्या स- सेवेसाठी कधी उपलब्ध आहे.
ना मास्क केलं हो.
ठीक आहे. बाकी भावाला आपले सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
शेअर करा. हा
ठीक आहे.
ना बेल बेल बेल.
नवीन उ- उभरता तारा आहे आपला मित्र.
गाईज, आता पोहोचलोय मुंबईमध्ये. हे बघा, चायलंय. तिथे गेल्यावर दाखव तुम्हाला झटका कसा काय मरीनवर. काय बोलतो बाबा, बरोबर आहे ना? हा
भावा, तू बोलशील भाई शंभर टक्के ना, दणका नाही.
हा
फक्त फटाकडे असल्या पाहिजे.
हा.
काय आग लावून जाऊ.
<laughs> गेल्यावर दाखव तुम्हाला. गाईज, पोहोचलोय मुंबईमध्ये.
थांब बाबा, एमसीच्या
हे बघा, यो सीन बघा कसा आहे.
हात काढ मग बाहेर, मान नको करू.
यो सीन एकदम खतरनाक आहे. जरा घे भाऊ.
आम्ही आल्यामुळे लाईटी भेटले ना.
बाबा, हे बघ, मी परत एमसीच्या पुढे जातो. धपाधप बाहेर पडते.
कसं आहे धिंगाणा? धिंगाणा आहे का नाही?
हा, इथं बोलशील ना तू.
गाईज, आम्ही आता इथं समुद्राच्या वरती होतो. आता आता समुद्राच्या खालतून जाणार आहेत. काय बोलतो सुशांत, डायलॉग बोल आपला.
कोस्टल रोड, कोस्टल रोड, समंदर के अंदर हो जाएंगे धुरंधर.
हा, अरे इथे
पाहू शकता, आलेला आहे आपला कोस्टल रोड. एकनाथ शिंदे साहेबांनी बनवलेला आहे, देवेंद्र फडणवीसांनी बनवलेला आहे.
हा
चाललोय आता आतमध्ये.
या.
या तुम्ही पण,
तुम्ही पण या, आमच्या सोबत या.
आम्ही दाखवतो. तुम्ही बघितला नसेल तर. आपने तो कभी देखा नहीं होगा, हम दिखाते हैं.
हा, खामा कसम.
दाखव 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 दाखव.
यो बघतोय मी, रील्स मध्येच बघितला होता,
आता रिअल मध्ये
आता रिअल मध्ये बघतोय. कसं आहे, हेवी झटका केलेले एकदम
कोस्टल रोड लाईट वगैरे एकदम मजबूत आहे.
मजबूत आहे. कातील आदा आहे, कातील आदा पे दिली है फिदा आहे बोलतो. पाणी बिनी दिसायला पाहिजे होतं रे, काच बीच लावायला पाहिजे होती जरा इथं
ए काच लावली माझी फिश टँक सारखी
फिश टँक सारखी. सगळं मासे बिसे दिसलं असतं. कोणता सोना नाना पडला असता तो पण आणला असता खेचून.
काचा फोरले असते आपल्या इकडचे पोरावी.
पोचलोय मरीनला. बघा कसा धिंगाणा आहे रात्रीचे. युवराज भावा कसा आहे
एक नंबर बाबा,
ना रे? शांता कसा आहे?
बचपन से.
हा
आता बाबा मी बारीकपणे फिरलेले, आता तुम्हाला फिरवायला आणलेले. करा माझ्या पोलीस बिलीस येतील पण तिथपर आपण मजा करून घेऊ काय रे.
कसं आहे हत्यार पण आमचं कसं आहे, जाम मजा आहे गाईज. नुसतं बघा कसं वातावरण एकदम टाईट आहे. असं ब्लर दिसते गाईज, बेटा हो ब्लर दिसते. काय नुसतं काय खेळतो ते, बाटल्या बाटल्या खेळतो.
बाई मूल्य आलेले
ते दाखवल्यात सगळ्यांना आता. हे बघा पोलीस आलेत, पोलिसांनी आखल्यात सगळ्यांना. आता वरती चढून देणार नाही ते काय, कोण पडला बिडला काय आपल्यावर येईल ना बाई. आपण आलोय आता तर आपल्यावर देते नाव लोटून.
आम्ही आलो गाडीतून उतरलो, शकतो.
असं आहे मुंबई.
ए चला
गाई निघलो इथून आता.
या का
आकला लावलं ते बघा तिकडे मागे पिंजरा आलाय, दिसत नसेल आता इथून.
पिंजरा आला पिंजरा आला.
पिंजरा आला, पिंजरा आलाय गाईज. निघलो इथून आता,
गाईज बघा हलाला वाल्याची टॅक्सी आहे पूर्ण ग्रीन,
ग्रीन लाईट लावलेले.
बघू शकतो आपण.
चला जातो आता, भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर परत एकदा वन्स मोर मध्ये काहीतरी घेऊन. गेट ऑफ इंडियाची इथे आहे, फ्लॅश लावले तर दिसत नाही.
बघ आम्ही आतमध्ये जेव्हा बसलो ऑर्डर दिली.
आणि ह्यो ताज हॉटेल असं आहे,
कशात खातोय
खतरनाक केलाय.
तो कसा बोलला असं माहितीये का?
बघू आता इथून कुठं जाणार आहे.
तो अरे तुमचा बोलतो एवढा महाग रेट आहे बोलतो, आम्ही कसा बोलतो परवडल असा बोल.
हा गाईज बडे मियाला जेवायला आलोय बघा मुंबईला. इथून गेला का ताज हॉटेलला जायला रस्ता आहे इथून मागून. आणि इथं बडे मियाला आलोय आम्ही, एवढे जण आलोय आम्ही, पाच जण आहेत. बघू आता काय खातो. इथं कॅश आहे फक्त, ऑनलाईन बिनलाईन काय चालत नाही.
करोडो रुपये अकाउंट
बघतो आता कसं काय. काही शाकाहारीवाल्यांची ऑर्डर आले, हे दोघं शाकाहारी आहेत.
लेंटाल नाही चटणीलाच चव आहे.
काय आहे, काय माहिती आहे काय आहे सुशांत या?
व्हेज कबाब
व्हेज सीख कबाब. ते आपल्याला ते आपल्याला बोलता नाही येत, ते ते बरोबर बोलतात, ते डेलीचे खातात म्हणून त्यांना माहिती आहे.
लय काय काय शिकून गेलाय सीख कबाब.
हो, आपल्या ऑर्डर आल्यावर दाखव तुम्हाला. आलेले आता ना घेतो खाऊन ना भेटतो तुम्हाला नंतर.
गाईत या मुंबईला भाकरी घालाया,
भाकरी घाल घेतल्या ते.
मग काय काकूला भाकरी घालाया मुंबईला.
<laughs> भेटतो तुम्हाला खाल्ले हो. जेवढा मागवलाय अजून अजून काहीतरी येतोय, अजून
फारच फोटो काय मला
अजून भारी भारी मागवायला लावलाय. गाईज आमचा आटपलेले आता, आता निघलोय आम्ही घरी जायला.
आता गाडी चालवता चालवता एवढा जेवलेले मी, गाडी चालवता चालवता झोपतो का काय ही शंका आहे माझ्या मनात आता.
चालवत नको, ड्रायव्हर भरपूर आहेत आपल्याकडे.
आता जातो आम्ही.
हेवी ड्रायव्हर पण आहे.
ते तर बैलगाडा ड्रायव्हर आहेत सगळं. मग ह्यो पोरींचा ड्रायव्हर आहे, मागं बघतो टक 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 टक.
गाईज साडेतीन वाजलं, साडेतीन वाजलं आणि आता पोचलो ठाण्यात.
बंद केला
भावाची पेटी झाली इथे, एक भावाची पेटी झाली. बघतो घरी गेल्या भेटतो तुम्हाला.
ठाण्यावर
गाईज आम्ही आता भिवंडीत पोचलोय.
दादर बस.
दादर पासून पेट्या पडलेले दोन,
दोन प्लेअर नॉकआउट झाले.
नॉकआउट झालेले दोन प्लेअर. इथे एक आहे आणि इथे एक आहे. म्हणजे हे मुंबईला जातात तरी नॉकआउट होतात, यांना गोव्या बिव्याला नेलं ते डायरेक्ट ठार होतील, हे. झोपून जातील इथून, घरपासून झोपून जातील हे. कसं काय जमवले?
एकटा सुशांत काय.
गाईज यांना दोघांना सोडलं दादा,
मोबाईल कुठे ठेवला रे? अरे बाबा.
यांना दोघांना सोडलं ता, यांना दोघांना सोडलं आता आम्ही चाललोय घरी. माझी गाडी लावली तिकडे चैनू भाऊ सांगते, तर आता ती उद्या घेऊन येतो. सुशांता मला गावात सोड भावा, फक्त एवढंच कर माझ्यावर,
येस सर, त्यांचा ओला ड्रायव्हर आहे ना,
गावात सोड भावा. तुला कुठं सोडायचं आहे?
मला इथं सोडला तरी चालेल
पापलेची मालक.
या माळात.
इथं मग
जरा बरा वाटला ना पण जरा, फक्त जरा आपण लवकर गेलो पाहिजे.
इथे जरा जास्त धूल आहे, आम्हाला धूल लागणार नाही पण तुम्हाला दाखवतो धूल.
आता आलेले आहेत आपण फॉग सिटी कवाडानगाव मध्ये.
भिवंडी.
फॉग सिटी कवाडानगाव. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पण फॉग बघायचा असेल तर आमच्या विश्वभारती पाट्यापासनं ते पुढे आंबाडीपर्यंत तुम्ही जाऊ शकता. आंबाडीच्या पूर्ण थोडा रस्त्याचं काम झालेलं, त्याच्यामुळे तिकडे फॉग सिटी आता नाहीये. पण आमच्याकडे इकडे खूप फॉग भेटेल तुम्हाला, चोवीस तास बारा महिने तीनशे पासष्ट दिवस.
दुसरा बंदा आम्ही आता घरी सोडलाय.
जय सद्गुरू, जाऊन द्या.
गाईज सव्वा चार वाजलेत आणि आता पोचलोय गावात. तर सुशांताचा येतो मला सोडायला तिथं चौकात. ना तुम्हाला आपला मरीन ड्राईव्हचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही काय प्रेम दाखवत नाही माझ्यावर, जरा दाखवा प्रेम भावावर तुमचे.
तर जातो घरी, झोपतो. जाम झोपाले ना, अख्खा दिवस शर्तीना होतो ना. आता शर्तींच्या जाऊन आलो ना, मरीन ड्राईव्हला गेलो, तर जातो घरी. शांदा हा,
गुड बाय गाईस, झोपून घ्या. अं, खूप झोप आलेले आहेत.
जाऊ का आता?
जा आता तू मस्त आराम कर, उद्या बारा वाजता उठ.
नाही, बारा वाजता नाही भावा, कामाला जायला लागेल.
हा ठीक आहे, चालेल.
भाई सकाळी अख्खा दिवस म्हणजे गेला होतो शर्तीना ना. शर्तींच्या नऊ वाजता आलो, जरा लाऊड कंपाऊंडला गेलतो कपडे शिवायला. तो पार्ट वन मध्ये आपले, ह्यो पार्ट टू आहे. तुम्ही दोन्ही पण पार्ट बघा, कसं वाटेल. Bye guys.